सर्वांना नमस्कार. मी Nitin Madhukar Dolse, पदवीधर प्राथमिक शिक्षक, शासकीय आदिम जमातीची माध्यमिक आश्रमशाळा दहागाव, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे येथे कार्यरत असून माझे यूट्यूब चॅनल @nitindolse या व्यासपीठावर नवनवीन संकल्पना आणि उपक्रम मांडत असतो. आज मी तुमच्यासमोर गणित विषयाकरता एक नवीन संकल्पना मांडत आहे. आपण जेव्हा विद्यार्थ्यांना गणित शिकवताना बेरीज, वजाबाकी, गुणाकार या क्रिया करण्यास शिकवतो तेव्हा आपले विद्यार्थी या गणिताची रचनाच करताना चुका करतात. एकक, दशक, शतक स्थानावरील अंक एकाखाली एक न लिहिता पुढे मागे लिहितात आणि त्यामुळे त्या क्रिया येत असूनही नकळत त्यांचे उत्तर चुकते. बरं, आपण त्यांना गणित करण्यासाठी बॉक्स काढायला सांगितले तर तो बॉक्स काढण्यामध्येच ते जास्त वेळ घालवतात. ही अडचण दूर करण्याचा मी प्रयत्न या संकल्पनेत केलेला आहे. काय आहे बरं ही संकल्पना? मित्रांनो, तुम्हाला या चित्रफितीत दिसतच आहे त्याप्रमाणे मी विद्यार्थ्यांनी बेरीज, वजाबाकी, गुणाकार करण्यासाठी आवश्यक अशा बॉक्सचा सरळ स्टॅम्प बनवून घेतलेला आहे. एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी संख्यांची बेरीज, वजाबाकी आणि गुणाकार करण्यासाठी वेगवेगळे असे 4 स्टॅम्प मी बनवलेले आहेत. पाचवा स्टॅम्प बनवला आहे तो संख्येची स्थानिक किंमत म्हणजे एकक, दशक, शतक पासून कोटी, दशकोटीपर्यंतच्या संख्या लिहिण्याचा. या पाचव्या स्टॅम्पमुळे विद्यार्थी कोटी, दशकोटीपर्यंतच्या संख्या सहजतेने लिहायला आणि वाचायला लागतात. चित्रफितीत तुम्ही पाहतच आहात, मी हे 5 स्टॅम्प आणि स्टॅम्प पॅड टेबलावर ठेवून दिलेले आहेत. विद्यार्थी स्वतः येऊन वहीवर स्टॅम्प मारतात आणि त्यामध्ये स्वतः गणिते बनवून सोडवतात. आज जवळपास 10 दिवस झाले, प्रत्येक विद्यार्थ्याने जवळपास 500 गणितं गुणाकार, बेरीज आणि वजाबाकीचे स्वतः बनवून सोडवलेली आहेत. तसेच ही गणिते सोडवताना त्यांचा उत्साह आणि चेहऱ्यावरील आनंद भरभरून वाहत आहे. आपण सर्वांना ही कल्पना कशी वाटली मला मेसेज करून नक्की सांगा आणि कल्पना आवडल्यास माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
4 5 6 7 8 2 6 7 8 9.
अंकिता.
7.